आज शहरासह सर्वत्र गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. शहराचा आराध्य दैवत संस्थान गणपती येथे शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून गणेशोत्सवाला सुरुवात करण्यात आली.
शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी गणरायाला साकडे घातले आहे की हा गणेशोत्सव शांततेत आणि व्यवस्थित पार पडू दे. महाराष्ट्रामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याची वेळ आली आहे आणि ते शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वात होऊ दे, अशी प्रार्थना श्री गणरायाच्या चरणी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केली आहे.
नमस्कार, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे आणि त्याची सुरुवात मानाचा गणपती म्हणून संस्थान गणपती येथून महाआरती, पूजा, अभिषेक करून सुरुवात होत आहे. तर शिवसेनेचे नेते आहेत आपल्या सोबत चंद्रकांत खैरे यांनी आज या ठिकाणी विधिवत पूजा केलेली आहे आणि गणपती स्थापना केलेली आहे आणि या ठिकाणाहून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. आपल्या सोबत ते आहेत, त्यांनी यावेळी पूजा केली आहे आणि पूजा करताना त्यांनी श्री गणेशाला काय मागणी केलेली आहे किंवा काय वर मागितला, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगा सर, आज आपण विधिवत पूजा केलेली आहे, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे संस्थान गणपतीची पूजा पाठ झाल्यानंतर, अथर्वशीर्ष वगैरे झाल्यानंतर, हा गणेशोत्सवाची आरती झाल्यानंतर गणेशोत्सवाची परंपरा आपल्या संभाजीनगर शहराची, छत्रपती संभाजीनगर शहराची सुरुवात होते. ही परंपरा आहे, कारण ग्रामदैवत दैवत असल्यामुळे त्या ठिकाणी ही परंपरा आहे. आणि त्याप्रमाणे हे पूजापाठ अथर्वशीर्ष झाल्यानंतर पूजा झाली, अभिषेक झाला आणि त्या ठिकाणी मग मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आरती झाली. आता ही आरती झाली तर आपण हेच म्हणतो की आपल्या संभाजीनगर वासियांना सुख शांती मिळू दे, पाणी मिळू दे, सगळं काही व्यवस्थित होते आणि जे काही अराजकता निर्माण होऊ लागली महाराष्ट्रामध्ये ती अराजकता संपू दे. जी गद्दारी झाली त्या गद्दारीमुळे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी छत्रपती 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 शिवाजी महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी गद्दारी आवडत नव्हती, ते कधी माफ करत नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सरकार येऊ दे आणि जनता एकदम सुखी समृद्धी राहू दे, ही प्रार्थना मी शेवटी केली.
तर या ठिकाणी जे शिवसेनेचे नेते आहेत चंद्रकांत खैरे यांनी सुख समृद्धी आणि धनधान्य लाभू दे आणि सगळ्याच चांगलं होऊ दे अशी प्रार्थना गणेश चरणी केलेली आहे. मी रवींद्र सोडकर, छत्रपती संभाजीनगर.